दरवर्षी समस्त पुणेकर ज्याची आतुरतेने वाट पाहतात त्या दि पूना मर्चंट्स चेंबरच्या ladu chivda उपक्रमाचा शुभारंभ चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आला. चेंबरच्या या सामाजिक उपक्रमाचे यंदा हे अडतिसावे वर्ष आहे. या लोकप्रिय उपक्रमाचे उद्घाटन पुण्याचे पोलीस आयुक्त amitesh kumar यांच्या हस्ते करण्यात आले. स्वच्छ वातावरणात तयार होणारा हा ladu chivda अप्रतिम दर्जामुळे सर्वांच्याच पसंतीला उतरला असून समाजातील सर्व स्तरांमधून त्याला मोठ्या प्रमाणात मागणी होत आहे. या लाडू चिवड्याच्या मागणीसाठी जनतेकडून दिवाळीच्या एक महिना अगोदरपासूनच विचारणा केली जाते. त्यामुळे यंदा तेवीस वितरण केंद्रांद्वारे पिंपरी चिंचवडसह पुण्यातील सर्व भागांमधील नागरिकांना ladu chivda उपलब्ध होईल याची दक्षता घेण्यात आली आहे. एक किलो आणि अर्धा किलो अशा पॅकिंगमध्ये हा ladu chivda उपलब्ध आहे. एक किलोचा दर एकशे नव्वद रुपये आणि अर्धा किलोचा दर शंभर रुपये ठेवण्यात आला आहे. या उपक्रमाची दखल लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्स आणि गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्सने घेतली असून चेंबरच्या अमृत महोत्सवी वर्षात या उपक्रमाची इंटरनॅशनल बुक ऑफ रेकॉर्ड्स आणि इंडियाज वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये नोंद झाली आहे. नुकतीच London book of world records यांनी या उपक्रमाची दखल घेतली असून उपक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी दि पूना मर्चंट्स चेंबरला प्रमाणपत्राद्वारे गौरवण्यात आले आहे. अत्याधुनिक मशीनद्वारे चिवड्याचे पॅकिंग केले जात असून मालाच्या दर्जावर देखरेख करण्यासाठी फूड टेक्निशियन्स नियुक्त करण्यात आले आहेत. काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची डॉक्टरांकडून आरोग्य तपासणी केली जात आहे. त्यामुळे पदार्थाची गुणवत्ता, पोषण मूल्ये आणि स्वच्छता या तिन्ही स्तरांवर उत्कृष्ट दर्जा राखला जात आहे. नेहमीप्रमाणे यावेळीही विविध सामाजिक संस्था तसेच सीमेवरील जवानांसाठी ladu chivda मदत स्वरूपात देण्यात येणार आहे, अशी माहिती दि पूना मर्चंट्स चेंबरचे अध्यक्ष राजेंद्र बाठिया यांनी दिली.
मी राजेंद्र भाटिया, अध्यक्ष, the Poona merchant chamber. पुणेकर नागरिक ज्या गोष्टीची आतुरतेने वाट बघतात, असा पुणा मर्चंट चेंबरचा ladu chivda उपक्रम यंदा अडतीसव्या वर्षामध्ये पदार्पण करीत आहे. यंदाचा लाडू चिवड्याची क्वालिटी, यंदाची पॅकिंग दरवर्षी आम्ही त्याला जास्त चांगली कशी करता येईल हे प्रयत्न करत असतो. यंदा आम्ही रेट पण आम्ही एकशे नव्वद रुपये किलो आणि अर्धा किलोला शंभर रुपये असं ठेवलेला आहे. साधारण यंदाचा आमचा अंदाज दोन लाख किलोपेक्षाही जास्त विक्री होईल असा आमचा ठाम विश्वास आहे आणि पुणेकर नागरिकांनी जी पसंती दिलेली आहे त्या पसंतीला उतरून चेंबर हे काम करतोय. या यंदा आम्ही चोवीस वितरण केंद्र ठेवलेले आहेत. पुणे, पिंपरी चिंचवड आणि पुण्याच्या परिसरामध्ये सगळीकडे केंद्र आहेत. त्यामुळे नागरिकांना सोयीचं होणार आहे. पुणेकर नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
उद्घाटनानंतर उपस्थितांना संबोधित करताना पोलीस आयुक्त amitesh kumar यांनी पुण्यातील गुन्हेगारीवर परखड भाष्य केले. आपल्या कठोर शब्दांनी गुन्हेगारांना धडकी भरवणारा भेदक इशारा त्यांनी यावेळी दिला.
आपले या दिवाळीचे उत्सवाचे काळात ही आपली पुणे मर्चंट चेंबरचे सर्व व्यापारीचे ॲज it is भरपूर कामं असते, त्याचे व्यवसाय असते, ते सर्व सोडून किंवा सोबत अशा प्रकारचे आपण आयोजन इतके वर्षापासून करत आहे आणि इतके क्वालिटेटिव्ह आणि इतके कमी दरात आपण करत आहे. खरं अत्यंत आनंदाची गोष्ट आहे आणि इतके वर्ष ते चालू राहिला आणि वेगवेगळे रेकॉर्ड्स आपण करून घेतला, अत्यंत आनंदाची गोष्ट आहे आणि आपले सर्वांचे अत्यंत अभिनंदन. मी आपल्याला आमच्यातर्फे पुणे शहर पोलीस दलांतर्फे दीपावलीची हार्दिक शुभेच्छा देतो. आणि हे यामध्ये आता भाटिया साहेब म्हणत होते अंदाजन पाचशे अस्सी मेंबर्स शहराचे वेगवेगळे भागाचे इथे आहेत. नक्की आपल्याला वेगवेगळी गोष्टीची अपेक्षा पोलीस दलांकडून असते, वाहतुकीची असते, गुन्हेगारीची असते, महिला सुरक्षाची असते. फक्त मी पोलीस आयुक्त म्हणून आपल्याला एवढेच आश्वासन देतो की पुणे शहर पोलीस दल पूर्णपणे प्रभावीपणे प्रोफेशनल दृष्टीने इमानदारी आणि मेहनतीने शहराची नागरिकांची अपेक्षा पूर्ण करण्यासाठी प्रयत्नशील आहे, कार्य करत आहे आणि त्यामध्ये चांगली यश आम्हाला मिळते. कधी कधी काही काही कारणाने न्यूजपेपरमध्ये किंवा प्रिंट मीडियामध्ये किंवा आजकाल जे ॲज it is social मीडियावर अत्यंत टॉक्सिक वातावरण असते, त्यामध्ये काही कधी कधी टीका टिप्पणी होत असते. परंतु मी जबाबदारीने आपल्याला सांगतो, पोलीस दल, पुणे शहर पोलीस दल जे काही क्रिमिनल्स विरुद्ध, गुन्हेगारी विरुद्ध, गुन्हेगारी टोली विरुद्ध जी भूमिका घेतलेली आहे आणि जे आज आम्ही कारवाई करत आहोत, आपल्याला कायमस्वरूपी पुणे पुणेकरांना आणि पुणे शहराला अशा प्रकारचे क्रिमिनॅलिटीवरून सुटका मिळेल अशा प्रकारची उपाययोजना पुणे शहर पोलीस दल करत आहे. फक्त त्यांना अटक करून प्रतिबंधक कारवाई न करणे, त्यांचे आर्थिक स्रोत, त्यांना सोर्स कुठे आहे ज्यांना तिथे जिथून त्यांना ताकद, आर्थिक ताकद मिळते, त्यांनी गुन्हेगारीवरून जे काही मालमत्ता त्यांनी जमावलेली आहे त्यांना सगळ्यांना प्रोसीड्स ऑफ क्राईम मधून जप्त करणे, त्यांचे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहकार करणारे लोकांविरुद्ध, त्यांचे किंवा त्यांचे गँगला किंवा त्यांचे क्रिमिनॅलिटीला ग्लोरीफाय करणारे सोशल मीडियावर रील्स टाकणे किंवा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत करणारे असे पूर्ण जे इकोसिस्टम आहे ते नाश करायची मोहीम पुणे शहर पोलीस दलाने घेतलेली आहे. आणि आम्ही आपल्याला जबाबदारीने मर्चंट चेंबर्सचे मेंबर जे खरं अत्यंत शांततेप्रिय लोक असते आणि खरं आपल्याला प्रशासनाची अपेक्षा असते, आपल्याला आम्ही जबाबदारीने सांगतो, हे जरी बाहेर आले त्यांना त्यांना बघून कुत्रा पण भोकणार नाही अशा प्रकारची आम्ही कारवाई करत आहे आणि आपल्याला पुढच्या काळात नक्कीच यश मिळेल. राहिली गोष्ट वाहतुकीबद्दल, प्रशासन त्याच्याबद्दल वाहतुकीची समस्या नक्कीच अत्यंत बिकट आहे. त्याचे कारण काही भरपूर आहे, त्याचे ओव्हरनाईट त्यामध्ये काही आम्ही युरोप आणि अमेरिकासारखे रस्ते करू शकत नाही, परंतु प्रशासनाने या विषय गंभीरतेने घेतलेली आहे. जे आज रस्त्याची संख्या सहा टक्के पूर्ण पुणे शहराची एरियाचे सहा टक्के फक्त रस्त्यावर आहे, जे दुसऱ्या शहरात उदाहरण चंडीगडला पंधरा पर्सेंट एरिया रोडवर मध्ये असते, दिल्लीमध्ये सोळा percent areas area under road carriage वेजचे आहे, पुण्यातला सहा टक्के आहे. ते वाढवण्यासाठी प्रशासना शासनाने मोठ्या प्रमाणात उपक्रम घेत आहे. मला विश्वास आहे की पुढचे काळात वाहतुकीची समस्यामध्ये पण सुधारणा होईल. जे काही शॉर्ट टर्म मध्ये पोलीस आणि महानगरपालिका प्रशासनाला करणे करणे शक्य आहे ते आम्ही करण्याचे प्रयत्न करत आहे.
या उपक्रमाविषयी सखोल माहिती देताना दि पूना मर्चंट्स चेंबरचे संचालक प्रवीण चोरबेले म्हणाले,
सर्वप्रथम सर्व नागरिक बंधू भगिनींना दीपावलीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. गेले अडतीस वर्ष चेंबरनी ना नफा ना तोटा या बेसवर ladu chivda आम्ही सुरू केला. त्यावेळेसचे मुख्यमंत्री आदरणीय वसंतदादा पाटीलनी आम्हाला कार्यक्रमाची सुरुवात करून दिली होती आणि आज अडतीस वर्ष झालेत. दरवर्षी आम्ही याच्यामध्ये लाडू चिवड्याचे याच्यामध्ये चांगल्या पद्धतीची प्रगती करून आता यावर्षी दोन लाख किलोच्या पुढे आमचं टार्गेट आहे. लिम्का वर्ल्ड बुकमध्ये, गिनीज बुकमध्ये, लंडन वर्ल्ड बुकमध्ये आणि इंटरनॅशनल वर्ल्ड बुकमध्ये याची नोंद झालेली आहे. आणि या ठिकाणी करत असताना जवळजवळ चौदाशे माणसं तीन शिफ्टमध्ये काम करतात आहे. दीडशे आचारी चोवीस तास या ठिकाणी काम करतात आहे. आणि या ठिकाणी करत असताना या सगळ्या महिलांची आम्ही पहिली काम करण्याच्या अगोदर पहिली चेकअप करून घेत असतो डॉक्टर विजय सेठे यांच्या माध्यमातून की कोणाला हाताला लागले का, पायाला लागले का, आणि पूर्ण हायजेनिक पद्धतीने या ठिकाणी आम्ही बारकाईने लक्ष देऊन चांगल्या क्वालिटी कशी ना-, नागरिकांना देता येईल ह्याची आम्ही वाट पाहत असतो. ह्याच्यामध्ये सर्वसामान्य लोक तर घेऊन जातातच आहे, परंतु मोठमोठे इंडस्ट्रीजवाले सुद्धा घेऊन जातात आहे. कारण की लाडू आणि चिवडा ला घरामध्ये अनेक प्र-, प-, महिलांना पदार्थ दिवाळीचे बनवता येतात, परंतु लाडू हा अत्यंत किचकट विषय असल्यामुळे इथं या ठिकाणी लाडू घेऊन जातात आणि दिवाळी अत्यंत चांगल्या पद्धतीने साजरी केली जाते.
Moshi News NETWORKसाठी मोहित शिंदे, पुणे.